हॅलो, नमस्ते. आज प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयावरून एक गणित सोडवायचं आहे बाळांनो. चला तर मग बघा काय दिले. त्रिकोण ABC मध्ये DE समांतर BC आहे, DE समांतर BC आहे. जर DB बरोबर, हे DB बरोबर 5.4 सेमी, AD बरोबर 1.8 सेमी, EC बरोबर 7.2 सेमी, तर AE काढा. बघा हे कसं सोडवूया, सोपं आहे ना? 2 मार्क सहज पडून जातील बाळांनो. त्रिकोण ABC मध्ये काय DE समांतर BC बरोबर का? मग प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार कसं मांडता येईल? AD छेद DB बरोबर AE छेद EC. का मांडलं? हे समांतर आहे म्हणून. प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार AD किती आहे? 1.8, DB किती आहे? 5.4, AE किती आहे? काढायचा आहे. EC किती आहे? 7.2. काय करायचा? तिरकस गुणाकार. मग 5.4 गुणिले AE येणार बरोबर 1.8 गुणिले किती येणार? 7.2. म्हणून AE बरोबर 1.8 गुणिले 7.2 छेद 5.4. बघा हे पॉइंटला पॉइंट समान आहेत, निघून जातील, म्हणून AE बरोबर 18 गुणिले 7.2 छेद 54, 18 एके 18, 18 त्रिक 54. मग AE बरोबर काय? 7.2 छेद 3, 3 एके 3, 3 दुनी 6, पॉइंट इथं एक उरला, 3 चौक 12, म्हणजे किती आलं? AE बरोबर 2.4 सेमी. आहे ना सोपं? आहे ना सोपं? Thank you.